चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
अरे कोंबडी चोराचा करायचं का? अरे कोंबडी चोराचा करायचं का? अरे कोंबडी चोराचा करायचं का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. कुणाचा? अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे या फडतूस गृहमंत्र्याचं करायचं का? अरे गद्दार शिंदेचं करायचं का?
आज या देशाचा एकशे चाळीस कोटी जनतेचा पनौती, या देशाचा पंतप्रधान याला पनौती का म्हणतो, याच्या मागचे या एकशे चाळीस कोटी जनतेने कारणही बघून घ्या.
या देशाच्या पंतप्रधान हा पनोती सगळ्यात पहिले आनन फानन मध्ये जी क्रिकेटची मॅच मुंबईला होणार होती ती अहमदाबादला मोटेराला घेऊन गेलं. विश्वातलं सगळ्यात महाग स्टेडियम बनवलं आणि म्हणे याच्यात एक थेंब पाण्याचा सराव होणार नाही आणि लिकेज होणार नाही. पहिल्याच पावसामध्ये डायरेक्ट ते तलाव जलतरण तलाव सारखं होऊन गेलं. हा तिथं अपयशी ठरला हा सपाट पावली या देशाचा पंतप्रधान. त्याचबरोबर नवीन संसद बनवली, ती संसद देखील अशी टपकायला लागली मकबऱ्यासारखी. तिथेही हा अपयशी ठरला हा पनोती देशाचा पंतप्रधान. हा पनोती तिथेही थांबत नाही. त्याचबरोबर बिहारमध्ये पूल बनवला, ज्या पुलाचं उद्घाटन केलं, पहिल्याच पाण्यामध्ये तो पूल कोट्यावधी रुपयाचा पूल वाहून गेला. असा हा देशाचा पंतप्रधान पनोती. त्याबरोबर एकशे चाळीस कोटी लोकांचं आस्थेचं असलेलं मर्यादा पुरुषोत्तमांचं सियावर रामचंद्रांचं मंदिर ते सुद्धा गळत आहे. फक्त एकशे चाळीस कोटी लोकांचा पैसा वापरायचा आणि आनन फानन मध्ये श्रेय घेण्याकरता फिता कापत फिरायचं. त्याचबरोबर कोकणमध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ताशी चाळीस किलोमीटर हवेच्या वेगाने ती प्रतिमाची विटंबना झाली. ज्या वेळेस बीएनसी या सगळ्या गोष्टींचं करतं तर या हिंद महासागरात येणारं जे काही चक्रीवादळ असतं आणि जवळपास अडीच हजार किलोमीटरचा समुद्र किनारी पट्टा असलेला आपला हा भारत देश, इथे ताशी एकशे वीस ते सव्वाशे किलोमीटर पर्यंतच्या या लाटा आणि या हवा या भारत देशाला टकरावत असतात. ज्यावेळी याचं स्टील स्ट्रक्चर केलं तर याला डोळ्यापुढे ठेवलं नव्हतं का? बीएनसीने आता सगळं ते खापर नेव्हीवाल्यांवर फोडून टाकलं. म्हणजे काय बीएनसी काय भाजरायचं काम करत होते का? त्याचबरोबर तो नकली मराठा, ते नेपाळी गँग, तो नारायण राणे, त्याचे ते दोन बगल बच्चे, ते कोंबडीचे पिल्ल, हे हरामखोर आदित्य ठाकरेंना त्या ठिकाणी पाहणी करायला गेले असताना विरोध करताय. अरे हे केवळ एकच समाजापुरतं नाही, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक आणि या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे. त्यांची विटंबना झाली तिथं देखील हे राजकारण करता. सगळ्यात वाईट महाराष्ट्रामध्ये जर गोष्ट असेल दुर्दैवी, तर हा पिचकलेला नागपुरी संत्रा या महाराष्ट्राचा गृहमंत्री हा हरामखोर त्यांना जर कोणी त्रास दिला तर चिंधीचा साफ करून ईडी बिडी शिड्या सगळं लावतात. विरोधकांना तोंड खोलू देत नाही. हा पिचकलेला नागपुरी संत्रा दिल्लीत बसलेले ते रंगबिल्लाची जोडी याच पद्धतीने काम करते. अकरा वर्ष झाले, दुर्दैवाने सांगावं लागतं की यांनी फक्त आपली खुर्ची वाचवण्याकरता प्रयत्न केला, बाकी जनतेला एकशे चाळीस कोटी जनतेला हवालदिल करून ठेवलेलं आहे. यांच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ना हिंदू सुखी आहे ना मुसलमान सुखी आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये हिंदू मुसलमान करता आणि हिंदूंचं ध्रुवीकरण करायचं काम हे रंगाबिल्लाची जोडी करते. आणि त्याचबरोबर त्यांचा बगल बच्चा हा महाराष्ट्राचा नकली माटी खावऱ्या गृहमंत्री, हा गाडमेंढरोळ गृहमंत्री फडणवीस याचा आम्ही निषेध करतो आणि या हरामखोराने तात्काळ त्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि महाराष्ट्राच्या जनतेला मोकळा श्वास घ्यायला द्यायला पाहिजे. अल्पवयीनवर अल्पवयीन मुलींवर सातत्याने अत्याचार अत्याचार होत आहेत, त्यांच्यावर बलात्कार होत आहेत, तरी देखील ठोस पाऊल उचलत नाही, त्यांच्याकरता विशेष कायद्यांचं प्रावधान करत नाही. पण यांना जे कोणी प्रश्न विचारतात त्या सगळ्या राजकीय विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांना मध्ये घालण्याकरता षडयंत्र करून त्याच्यामध्ये विविध I P C मध्ये प्रयत्न करून त्यांना मध्ये ठेवायचं काम करताय. महाराष्ट्राच्या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, हे सगळे नालायक आहे, या सापांना या डोम्या नाकांना येणाऱ्या विधानसभेमध्ये ठेचा. अरे यांचा भाजपचा एकही निवडून देऊन देऊ येऊ देऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण करा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.